स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ या मंत्राचा उच्चार जसा मनात शांतता आणतो, तसा स्वामी समर्थांचा विचारही मनाला स्थिर करतो. स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, तर जीवन जगण्याची एक शाळा होते. त्यांचे विचार आजच्या काळातही तितकेच उपयुक्त आहेत जितके शेकडो वर्षांपूर्वी होते. आज लोकांना ताण, धावपळ, मानसिक अस्वस्थता, नातेसंबंधातील ताण या सर्व समस्यांना सामोरे जावे लागते. पण स्वामी समर्थांचे विचार म्हणजे या सर्व समस्यांवर उपाय देणारा एक मार्गदर्शक प्रकाश आहे. सोळा नवरात्री आणि स्त्री शक्ती. नवरात्रीत आपण देवीची उपासना करतो. देवी म्हणजे शक्ती, मातृत्व आणि करुणेचं प्रतीक. स्वामी समर्थांनी देखील स्त्रीला उच्च स्थान दिलं आहे. त्यांचा विचार होता की ज्या घरात स्त्रीचा सन्मान होतो ते घर सुख शांतीने नांदतं. नवरात्रीच्या काळात आपण देवीच्या विविध रूपांची पूजा करतो. शौर्य, संयम, दया, मातृत्व, धैर्य हे सर्व गुण स्त्रीच्या रूपात आहेत. स्वामी समर्थांचे म्हणणे होते की स्त्री म्हणजे प्रेरणेचा स्रोत आहे. म्हणून महिलांना या व्हिडिओतून एक मोठा संदेश असा आहे की स्वतःकडे कमी लेखू नका, तुम्हीच जीवनाची खरी शक्ती आहात. स्वामी समर्थांचे जीवनमूल्य आणि दैनंदिन जीवन. संयम आणि धीर. आज आपण झटपट यश, झटपट परिणाम शोधतो, पण स्वामी समर्थांचा संदेश होता, संयम ठेवा, धीर धरा. प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. झाड लावले की लगेच फळ मिळत नाही. त्याचप्रमाणे आपल्या मेहनतीला योग्य वेळी नक्कीच यश मिळते. समाधान आणि कृतज्ञता. खरा आनंद हा पैशात नाही, तर समाधानात आहे. आपल्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञता बाळगली तर जीवन सुंदर होते. दररोज सकाळी उठल्यावर धन्यवाद म्हणणे ही खरी आध्यात्मिक साधना आहे. प्रेम आणि माफी. राग धरल्याने मन जळते, माफी दिल्याने मन हलकं होतं. स्वामी समर्थांचा विचार होता, प्रेम द्या, द्वेष नको. स्त्री पुरुष, मोठे लहान, श्रीमंत गरीब, श्रीमंत गरीब यांच्यात फरक न करता प्रेम केलं तरच समाज सुंदर बनेल. सेवा म्हणजेच भक्ते. सेवा म्हणजे फक्त मंदिरात जाणं नाही, तर आपल्या घराची काळजी घेणं, गरजवंतांना मदत करणं, मुलांना शिक्षणात प्रोत्साहन देणं, एखाद्याला हसवणं ही खरी सेवा आहे. दिवाळीशी जोडलेले काही संदेश महिलांसाठी. देवीच्या शक्तीसारखी आत्मशक्ती तुमच्यात आहे, ती विसरू नका. घर चालवणं, मुलांना घडवणं, नात्यांना सांभाळणं हीच खरी साधना आहे. नवरात्रीत जसं आपण देवीला सजवतो, तसंच स्वतःलाही सजवा. आत्मविश्वास, हसू, धैर्य या अलंकारांनी.
स्वतःसाठी थोडा वेळ काढा. ध्यान, प्रार्थना किंवा फक्त शांत बसणं. एक प्रेरणादायी कथा. एका गावात एक विधवा स्त्री राहत होती. तिच्यावर कुटुंबाची जबाबदारी होती. मुलांना वाढवताना तिला खूप अडचणी आल्या. पैशांची कमतरता, समाजाचे टोमणे आणि भविष्याबद्दलची चिंता. ती दररोज स्वामी समर्थांना स्मरायची आणि म्हणायची, मला धैर्य द्या, मी माझ्या मुलांना योग्य मार्गावर नेईन. काळ जसजसा पुढे गेला, तिने संयम, मेहनत आणि प्रामाणिकपणाने जीवन जगितले. तिची मुलं अभ्यासात प्रगती करू लागली, चांगल्या नोकऱ्यांना लागली. लोकांनी तिचा सन्मान करायला सुरुवात केली. त्यावेळी ती स्त्री म्हणाली, हे सर्व स्वामी समर्थांच्या विचारामुळे शक्य झाले. त्यांनी मला शिकवलं की संयम आणि मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही. अडचणी आल्या तरी त्या संधी आहेत. ही कथा आपल्याला सांगते की अडचणी म्हणजे थांबा नाहीत, तर शिकवणी आहेत. स्टार दैनंदिन जीवनासाठी उपयोगी विचार. सकाळी दिवसाची सुरुवात शांत मनाने करा. दिवसातून दहा मिनिटे ध्यान किंवा प्रार्थना करा. कुटुंबासोबत वेळ घालवा, हीच खरी पूजा आहे. पैशाच्या मागे धावू नका, आरोग्य आणि नाती सांभाळा. जे काही आहे त्याबद्दल कृतज्ञता बाळगा. सतत शिकत रहा, नवं काही आत्मसात करा. भ निष्कर्ष. स्वामी समर्थांचे विचार म्हणजे आयुष्य जगण्याचा मार्ग आहे. ते सांगतात, संयम ठेवा, धैर्य धरा, प्रेम द्या, कृतज्ञ रहा आणि सतत शिकत रहा. नवरात्रीच्या या शुभप्रसंगी स्त्रियांनी विशेषतः लक्षात ठेवायचं, तुमच्यातील शक्ती हीच खरी देवी आहे.